बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
शिक्षण सर्वसमावेशक ज्ञान आत्मसात करत मनुष्याचं व्यक्तिमत्व घडवणारं सर्वात प्रभावशाली माध्यम. आजच्या आधुनिक शिक्षण पद्धतीकडे वाटचाल करताना शारीरिक, बौद्धिक, भावनिक असा सर्वसमावेशक विकास साधण्यासाठी शिक्षण पद्धतीत आमूलाग्र परिवर्तनाची गरज आहे. हीच गरज ओळखून नवनवीन शैक्षणिक पद्धतींचा अवलंब करत गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा ध्यास घेत वाटचाल करणारा सोलापूर जिल्हा महाराष्ट्रासह देशभरात आपली वेगळी ओळख निर्माण करतोय.
सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रम सुरू आहेत. त्यामध्ये लोकसहभागातून शाळेचा विकास, तसेच कृतज्ञता मेळावा, त्यानंतर टॅलेंट हंट असे अनेक उपक्रम शाळेमध्ये सुरू असून सर्व शाळेमध्ये नवचैतन्याचे वातावरण आहे. आणि आमचीच शाळा नाही तर आपल्या जिल्ह्यातील अनेक शाळा आदरणीय bharud साहेब यांच्या प्रेरणेतून खूप सुधारणा झालेली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी dr rajendra bharud, अध्यक्ष श्री संजय मामा शिंदे आणि शिक्षण समिती सभापती श्री शिवानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाची वाटचाल सुरू आहे.
आमच्याकडे अशा काही शाळा आहेत की प्रवेशासाठी सुद्धा आता जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वेटिंग करावं लागतं आणि आमचा सगळ्यांचाच नवीन पदाधिकारी असतील किंवा शिव असतील, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी वर्ग असेल, त्यांची हीच इच्छा आहे की ग्रामीण भागामध्ये या प्राथमिक शाळा टिकल्या पाहिजेत, कारण सुसंस्कृतपणे आपल्या पिढ्या घडायच्या असतील तर त्या फक्त ग्रामीण भागातल्या या प्राथमिक शाळेमधूनच घडू शकते. त्याचीच उदाहरणं आम्ही स्वतः आहोत.
सर्वसाधारण माहितीवरून आढावा घेतला तर सोलापूर जिल्हा परिषदेच्या जवळपास 2800 शाळा, 10,476 शिक्षक आणि या शाळातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 2,06,132 इतकी आहे.
प्राथमिक शिक्षण हा विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणारा पाया असतो. याला प्राधान्य देत पदभार घेतलेल्या दिवसापासून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर rajendra bharud यांनी मे 2017 ते जानेवारी 2019 या जवळपास 1.5 वर्षांच्या कालावधीत अनेक नाविन्यपूर्ण व अभिनव उपक्रम राबवले, ज्याला शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. पाहुयात कोणते आहेत ते अभिनव उपक्रम. आधुनिक शाळेची गरज ओळखून सुरू केलेल्या डिजिटल शाळा या उपक्रमाअंतर्गत tab, smart board, computer, projector, smart class यासारख्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्मार्ट विद्यार्थी घडवत जिल्ह्यातील 2800 म्हणजेच 100% शाळा डिजिटल झाल्यात.
विद्यार्थ्यांना वेगवेगळे एक्सपोजर देणं, स्पर्धा हे करणं किंवा क्रीडा स्पर्धेमध्ये जे नैपुण्य घेतलेले विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनींना आम्ही वर्षाचे त्यांच्या क्रीडेमध्ये प्रगती होण्यासाठी 25,000 रुपये जिल्हा परिषद सेस फंडातून दिलं. म्हणजे असे विविध उपक्रम राबवणारी ही एकमेव जिल्हा परिषद आहे आणि विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासावर भर देणारी व शिक्षकांना प्रेरणा देण्यासाठी विविध उपक्रम घेणारी जिल्हा परिषद म्हणून आमचं नाव राज्यामध्ये झालं.
गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी चांगल्या शिक्षकांची गरज आहे व त्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. ही गरज ओळखून सोलापूर जिल्हा परिषदेनं शिक्षकांसाठी आत्मविश्वास व सन्मान या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच शिक्षकांची परीक्षाही घेण्यात आली. यात त्यांना 2 पुस्तकांवर शिकवण्याचं कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देण्यात आलं. माझी शाळा विकास निधी या महत्त्वाकांक्षी उपक्रमात माजी विद्यार्थी कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. याद्वारे माजी विद्यार्थी व लोकसहभागातून संकलित झालेल्या निधीतून आर्थिक मदतीतून जून 2017 ते ऑक्टोबर 2018 या कालावधीत 10 कोटी 65 लाख रुपयांचा विकास निधी जमा झाला. याचा विधायक उपयोग करत जिल्हा परिषद शाळांची स्वच्छता, सुशोभीकरण, रंगरंगोटी, भौतिक सुविधा, अध्ययन व अध्यापन साहित्य यावर भर देत शाळाचं रूप पूर्णपणे बदलतंय.
माजी विद्यार्थी विकास निधीला सकारात्मक प्रतिसाद आमच्या शाळेला लाभलेला आहे. मागील 2-3 वर्षापासून आमच्या शाळेमध्ये पालकांच्या लोकवर्गणीतून, माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून आणि विविध कंपन्यांच्या CSR फंडातून आमची शाळा संपूर्ण डिजिटल झालेली आहे.
लोकसहभागातून आमच्या शाळेसाठी संगणक, प्रोजेक्टर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय उघडलेलं आहे आणि अशी बरेच कामं आम्ही लोकसभातून करत आहोत.
ज्या ज्या वस्तू शाळेत कमी होत्या त्या त्या वस्तू गाववर्गणी गोळा करून मित्र कंपनी काय कोण 10,000, कोण 5,000, कोण 20,000, कोण जसं देईल तसं आम्ही पैसे गोळा करून सगळे शाळेची पूर्ण जे जे वस्तू कमी आहे त्या त्या वस्तू पूर्ण पूर्तता करून शाळेला दिलेली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून साकारलेला माझी चिमणी पाखरं या फेसबुक लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी यांच्याशी 9 विविध विषयांवर थेट संवाद साधण्यात आला. यामध्ये शिक्षणाचं, स्वच्छतेचं व वाचनाचं महत्त्व, परीक्षेला सामोरं जाताना सुट्टीची धमाल, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, प्लॅस्टिक व थर्माकोल निर्मूलन, वृक्षारोपण, वाचन, प्रेरणा दिवस, संकल्प नववर्षाचा अशा विविध विषयांवर bharud यांनी मार्गदर्शन केलं.
चिमणी पाखरे या कार्यक्रमात सीओ साहेबांनी आम्हाला एक संकल्प करायला सांगितला होता. मी एक संकल्प केला की दररोज शाळेत येणार, कधीही शाळा बुडवणार नाही आणि दररोज कमीत कमी 1 तास तरी अभ्यास करणार.
आमची जिल्हा परिषद शाळा डिजिटल आहे. कम्प्युटर, प्रोजेक्टर आणि TV आम्हाला त्यावर शिकवतात.
आमची जिल्हा परिषद शाळा खूप मस्त आहे. आमच्या टीचर खूप मस्त आहेत. आमच्या टीचर आम्हाला खूप मस्त शिकवतात. जरी रविवारची सुट्टी असली किंवा सणाची सुट्टी असली तरी आम्हाला शाळेत यावं वाटतं.
आनंददायी शिक्षण या उपक्रमाअंतर्गत मुलांना हसत खेळत संगीतमय पाढे, वाचनाचा तास अशा प्रभावी पद्धतीतून दररोज सायंकाळी 4 ते 5 प्रात्यक्षिक शिक्षण देण्यावर भर दिला जातो. सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं मुलांना व्यवहारिक ज्ञान देता यावं व त्यातून आनंद मिळावा या उद्देशानं आठवडी आनंद बाजार हा उपक्रम राबवण्यात आला. याला विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
मग त्याप्रमाणे मुलांनी चिल्लर आणले होते आणि पालकांनी बंद्या नोटा दिल्या. मुलांनी व्यवस्थित त्यांना त्यांचा हिशोब करून उरलेले पैसे माघारी दिले. म्हणजेच मुलांना व्यवहारातून गणित हा उपक्रम आमचा या ठिकाणी यशस्वी झाला आणि असे उपक्रम आम्ही दरवेळेस वेगळे वेगळे राबवून.
टॅलेंट हंट ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट हंटद्वारे उपजत कलागुणांना वाव देणारं हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जात आहे. यात वक्तृत्व, गायन, वादन, नृत्य, चित्रकला, प्रश्नमंजुषा अशा 9 कलागुणांवर आधारित स्पर्धात्मक कार्यक्रमाचं सातत्यानं आयोजन करण्यात येतं.
आमच्या सोलापूर जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये लहान विद्यार्थी वजन कमी करण्यासाठी आम्ही फायबर कपाटची नियोजन केले. फायबर कपाट सर्व माध्यमिक शाळा सर्व शाळाला पुरवठा करण्यात आलेला आहे. माजी विद्यार्थी मेळावा, कृती मेळावामध्ये हा 6 कोटी पैसे असं शाळेसाठी जमा झालेला आहे. आणि त्याच्यातनं आम्ही टॅलेंटेड जे विद्यार्थी हुशार आहेत ते विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांना बक्षीस देण्याचा मी मनसा मी ठेवलेलं आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांचं व्यक्तिमत्व समाजात उंचावलं जावं, त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी आणि कार्यशैलीत शिस्तबद्धता दिसावी यासाठी गणवेश आणि ऐच्छिक ब्लेझर असा उपक्रम जिल्हाभर राबवण्यात येतोय. शाळा गुणवत्ता, शाळा सिद्धी, ब्लेझर शाळा या उपक्रमातून स्मार्ट शिक्षण पद्धतीत शिस्त व सुसूत्रता आणण्याचा हा अभिनव प्रयत्न आहे. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर पारितोषिक वितरण करण्यात येतं. विविध कार्यालयांना भेटी देत तिथलं कामकाज विद्यार्थ्यांना दाखवण्यात येतं. शाळा सिद्धी या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुख्याध्यापकांना आपल्या शाळेचं स्वमूल्यांकन करण्याची जबाबदारी देण्यात आली. यामध्ये शाळात घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, विविध उपक्रम यावर शाळांना A, B, C अशा ग्रेड्स देण्यात आल्या. शाळा सिद्धी या उपक्रमातही सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग अव्वल स्थानी राहिला आहे. आधुनिक शिक्षण प्रवाहाकडे वाटचाल करताना विद्यार्थ्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्व विकासावर भर देत सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं डिजिटल शाळा, शिक्षकांचं प्रशिक्षण, माझी शाळा विकास निधी, माझी चिमणी पाखरं, आनंददायी शिक्षण, टॅलेंट हंट, शाळा सिद्धी, गणवेश आणि ब्लेझर या विविध आधुनिक उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर विशेष भर दिला.
सर्व शिक्षण विभागाच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. अशाच पद्धतीने प्रगती करत राहा. लहान मुलं ही भविष्याची पिढी आहे, भविष्याचं धोरण आहे, भविष्याचं धरोहर आहे. यांच्यासाठी केलेले प्रत्येक बदल हा देशाच्या विकासामध्ये खूप मोठा पायंडा, खूप मोठा बेस निर्माण तयार होत असतो. म्हणून शिक्षण विभागाच्या या वाटचालीमुळे सर्वांनी जो सहभाग नोंदवला आहे त्याबद्दल मी अत्यंत आनंदी आहे. धन्यवाद.
सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग, शिक्षक वृंद, शाळांचे माजी विद्यार्थी, ग्रामीण भागातील लोकसहभाग आणि विशेषतः आधुनिक शिक्षण घेण्याची त्यांची इच्छाशक्ती व सहकार्य यांच्या जोरावर आधुनिक तंत्रज्ञान आणि गुणवत्तापूर्ण सर्वांगीण विकास घडवणारं हे ज्ञानदानाचं कार्य सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमधून यापुढेही अविरत सुरू राहील. यातून घडणारे हजारो सक्षम विद्यार्थी सोलापूर जिल्हा परिषदेचं नाव एका वेगळ्याच उंचीवर नेतील याचा आम्हाला विश्वास आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास.